हाय, ॲक्च्युली मला 10 लाखाचा बोनस आला आहे, सो मला ना home loan prepay करायचं आहे.
10 लाख प्री पेमेंट केल्यावरती तुम्हाला तुमचं जे EMI आहे ते 45,000 आहे, ते होऊन 36,000 होऊन जाईल. पुढच्या 20 वर्षासाठी तुम्हाला आरामच आराम.
मग सर, किती इंटरेस्ट उरेल?
पूर्ण 21,50,000. म्हणजे आता वाईट नका मानून घेऊ, पण अजून एक ऑप्शन चांगला सांगू का?
हो, बरोबर.
तुमच्या EMIच्या ऐवजी तुमचं लोनचं टेन्युअर कमी करा. 10 लाख प्रीपेमेंटने तुमचं जे लोन आहे ते 9 वर्ष आधीच संपेल.
आणि मग त्या केसमध्ये माझा इंटरेस्ट किती उरेल?
इथे तुमचं 20.8 लाख इंटरेस्ट वाचेल.
मग हे तर कमी झालं ना, मी हा ऑप्शन कशाला निवडायचं?
पण तुम्ही हे पण विचार करा ना, तुमचं पहिल्या केसमध्ये तुमचे किती वाचतायत? 20 वर्षामध्ये 21.5 लाख वाचतायत. इन्फ्लेशन ॲडजस्ट करून रिअल व्हॅल्यू असेल 9.8 लॅक्स. दुसऱ्या केसमध्ये 20.8 लाख 11 वर्षामध्ये वाचतायत. इन्फ्लेशन ॲडजस्ट केलं तर रिअल व्हॅल्यू होईल 13.5 लाख. मग रिअल सेन्समध्ये एकदम रियालिटीच्या हिशोबाने बघितलं गेलं ना, तुम्हाला दुसऱ्या केसमध्ये ना 3.5 लॅक्सचा फायदा होतोय.
तुम्ही कधीपासून खरोखर कस्टमर्सची मदत करायला लागलात?
बस मॅडम, bekifaayati मराठीला ज्यापासून फॉलो करायला लागलो ना, ते तेव्हापासून ते कस्टमरला रिअलमध्ये हेल्प करण्याचं असं एकदम मोटिवेशन आलंय. <laughs>